वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वार्ड क्रमांक छप्पन वाघोली भादाळे तलावाचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथील ग्रामस्थांची या तलावाचं सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी होती. त्यानुसार स्थानिक नगरसेविका संगीता राऊत व कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नाने या भादाळे तलावाचं आता सुशोभीकरण करण्यात येणार आहे. गुरुवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास वसई विधानसभा क्षेत्राचे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत या तलावाचे सुशोभीकरणाचा श्री गणेशा श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बबन शेठ नाईक, पालिका परिवहन सेवेचे सभापती कल्पक पाटील, माजी सभापती पंकज चोरघे, माजी नगरसेविका संगीता राऊत, प्रकाश राऊत, हरिभाऊ नाईक, दामू नाईक, वसंत नाईक, कल्पेश नाईक, मधुकर पाटील, चेतन भोईर, प्रचिती पाटील तसेच बहुसंख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती ई मधील वार्ड क्रमांक छप्पन येथे असलेल्या भादाळे तलावाचं सुशोभीकरण हे मे वाडकर अँड कंपनीच्या माध्यमातून होत असून जून महिन्यापर्यंत हे काम पूर्णत्वास न्यावे असे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी संबंधितांना सांगितलं आहे. सदर तलावाच्या सुशोभीकरणाचा अंदाजपत्रीय रक्कम दोन कोटी पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट रुपये असून स्वीकृत रक्कम एक कोटी ब्याऐंशी लाख सोळा हजार आठशे त्र्याहत्तर रुपये इतकी आहे. सदर कामासाठी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आमदार फंडातून पंचवीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या तलावाच्या सुशोभीकरणात आबालवृद्धांसाठी विरंगुळा केंद्र, स्वच्छ व सुंदर गणपती विसर्जनाचा घाट परिसरातील ग्रामस्थांना उपलब्ध होणार आहे.
आजच्या भादाळे तलाव सुशोभीकरण भूमिपूजना संदर्भात आपले लोकनेते, आमचे मार्गदर्शक श्री आमदार हितेंद्र ठाकूर यांचे इथे मी सर्वांच्या तर्फे आभार स्वागत करतोय. आज या तलावाच्या संदर्भात पूर्वी आप्पा वाघोलीत आमचा प्रचारासाठी निमित्त वाघोली येथे प्राचीत पाटील यांच्या ओटीवरती जो कार्यक्रम प्रचार सभा झालेली, त्या सभामध्ये आपले हरिभाऊ नाईक यांनी तो प्रश्न उपस्थित केलेला. त्यावेळेपासून हा पाठपुरावा चालू होता आणि त्याच टायमात सांगितलेलं आप्पांनी की याच्यात माझं पण आमदार फंड मी देणार म्हणून. आणि काही आपल्या काल हितचिंतक म्हणजे विरोधकांनी कालपासून व्हॉट्सअपवर आमदारांचा पंचवीस लाख निधी कशा करता पाहिजे ही एक क्लिप काल फिरत होती, पण त्यांना मी असं सांगतो
परत करा, परत करा त्यांच्याकडून घ्या चला.
आणि लोकसभे खासदाराकडून त्यांनी अजून एक कोटी आणावी त्यांना विनंती करतोय.
याच्यासाठी संगीता राऊत यांनी ब-, बरीचशी आप-, अ, सुशोभीकरण याच्यासाठी खूप पाठपुरावा केला आणि हरिभाऊ नाईक, आपले किशोर नाईक, इकडले, अ, वसंत नाईक वगैरे सगळे कंपनी यांनी हा पाठपुरावा करून हे आज भूमिपूजन होत आहे. त्याबद्दल मी आमदार हितेंद्र ठाकूर यांचे आभार मानतोय आणि संगीता राऊत दोन शब्द बोलतो.
माननीय लोकनेते आमदार श्री हितेंद्र ठाकूर आप्पा, समस्त ग्रामस्थ, बंधू भगिनींनो, माझ्या सह सहचारणी चोरगे सर, ह्या कामासंदर्भात बरेच दिवस झाले विचारणा होती, होत काय नाही, होत काय नाही. बरीचशी कामं आप्पा मार्गी लागलेली आहेत. वार्ड क्रमांक छप्पन मध्ये थोडीशी मार्गस्थ आहेत, होत आहेत, होतील. पण ह्या कामासंदर्भात मी जास्त पाठपुरावा अशासाठी केला की हरिभाऊ नाईक यांचा सतत विचारणा होत होती की काम होत का नाही म्हणून मी महापौर निधीसाठी सुद्धा अर्ज केला होता, आमदार निधीसाठी सुद्धा अर्ज केला होता आणि सतत चाल हे काम जवळजवळ मला वाटते पंकज चोरगे सरांच्या आधी जेव्हा होते इथे माझ्या आधीपासूनचा प्रस्ताव पाठवलेला आहे कामाचा. थोडा उशीर झाला, कोरोनामुळे आपल्याला थोडा उशीर झाला, पण आज खूप मोठ्या रकमेचं हे काम दोन करोडपेक्षाही जास्त रकमेचं काम मंजूर झालेलं आहे. आणि आपलं भाग्य आहे की आमदारांच्या हस्ते आज त्याचं आपण उद्घाटन करत आहोत, भूमिपूजन करत आहोत आणि तुम्ही सगळे इथे आलात, सहकार्य करत होता आहेत आणि येतात, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानते, धन्यवाद देते. आणि आता मी आपण सूचना करेल की त्यांनी नारळ
तर मी ना
पर्यंत आम्ही संपवायचं हे करतो प्लॅनिंग. येतं कमी पावसाळ्याच्या आधी आता डिवॉटरिंग सुरू करणार आहे दोन तीन दिवसात. डिवॉटरिंग करून मोकळं झालं की खोदाई करून राप करून डिवॉटरिंग सर आपलं केलं पलीकडे साईडला.
वॉटरिंग होईल का इकडे? त्यांना फोन करतो, नंतर फोन करतो. करतो. होईल असं मला नाही वाटत. ते पाण्याची पातळी होते का उन्हाळ्यात तरी कमी होते का पाणी?
साप कमी होते. मे एंडला कमी होईल. साप.
हरी काकांशी बोललो होतो.
फुल त्यांना नारळ त्यांना सगळ्यांना पुढे होत सगळ्याच गावातले सिनियर, गावातले सिनियर.
कोणीतरी पुढे या आणि फुटले नारळ घरी घेऊन जा.
हळूहळू.
बरोबर.